नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. चला मग पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचा आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. जसे की तुम्हाला माहिती आहे, आपली सिरीज चालू आहे, Beginner Series चालू आहे. जे पण नवीन मुलं जिम जॉईन करतात त्यांच्यासाठी कोणता व्यायाम करायचा, काल व्हिडिओ काढले होते मी 4, पण त्यातला माईकचा प्रॉब्लेम झाला म्हणून आज पुन्हा नवीन काढतो व्हिडिओ. तर पहिली गोष्ट म्हणजे बॅकचा तुम्ही वर्कआउट करणार, बॅक म्हणजे खूप मोठा मसल आहे. तुम्ही वर्कआउट करणार तर सुरुवातीला सर्व मारत बसू नका, जे सिम्पल जे पण फॉर्म आहेत ते सांगतोय ते करा. काय होतो नाही तर मुलं जातात सुरुवातीला ॲडव्हान्स वर्कआउट करायला, तुमची बॉडी आहे ती स्टेप बाय स्टेप तुम्ही वर्कआउट कराल तेव्हा रिझल्ट देईल. एकदाच तुम्ही जर ॲडव्हान्स करायला जाल तर रिझल्ट देणार नाही. सर्वात पहिले करायचं आपल्याला lat pull down. Lat pull down करताना लक्ष द्यायचं आहे की वेट जो आहे तो तुम्ही लाईट वेट किंवा मीडियम वेट घ्या आणि हात जे आहेत ते तुमचे इथे पकडा. काही मुलांना वाटतं की इथे पकडलं ते आपले लॅट एकदम जास्त बाहेर येतील, तसं नाही होत कधी. इथे पकडा, इथे तुमचा हे असेल ते लॉक करा, चेस्ट अप, थोडासा मागच्या साईडला बेंड व्हा, इथून 1, बॅक पूर्ण आर्च करायची आहे, नंतर सोडायचे 2 3. याचे तुम्ही 3 किंवा 4 सेट करू शकता. जसं तुम्हाला टाइम असेल त्यानुसार तुम्ही करा. तुम्ही जर जिममध्ये 1.5 तास करत असाल तर तुम्ही 4-4 सेट करा. जर तुम्ही जिममध्ये 45 मिनिटं करत असाल तर तुम्ही 3 सेट करा आणि व्हेरिएशन 12 ते 15 ठेवा. कारण की नवीन मुलं काही काही पैसे भरतात, मला हौशी असतात, 1.5-1.5 तास मारत बसतात, म्हणून सांगतो तुम्हाला. आणि याच्यातला दुसरा जो सेट आहे तो रिव्हर्स ग्रिप. सेम याच्यामध्ये बसायचं आहे मागच्या साईडला, आधी इथून पूर्ण चेस्टला टच करायचं, 1, सोडताना सोडायचं, पुन्हा 2, सोडायचं. आणि हे करताना लक्षात ठेवायचं की तुम्ही इथे काय करू नका, तुम्ही केस मसल आणि माइंड कनेक्शन झाला पाहिजे, बॅक पूर्ण आर्च करून सोडलं पाहिजे. तर मुलं काय करतात, 1 2 हे कराल तर तुम्ही म्हणजे कसं हमालाचं काम असतो ना ते तुम्ही कराल, तुम्हाला रिझल्ट मिळणार नाही आणि जिम ओनरच्या शिवाय खाल मशीन मशीन लोट टाकाल. त्याच्यानंतर आता आमची मशीन मस्त एकात म्हणजे तिन्ही व्हेरिएशन याच्यात एकातच होतील. त्याच्यानंतर सीटेड रो करायचं आहे. तर सीटेड रो करताना मुलं काय करतात, एकदम हेवी घेतात. पहिला म्हणजे कोणताही तुम्ही वर्कआउट कराल तर तुम्ही हेवी वेट घेऊन कधी बॉडी बनत नाही, तुमचा वर्कआउट फॉर्म कसा आहे त्यावरती डिपेंड असतो. मुलं काय करतात, हेवी वेट घेणार आणि कसे पण खिचत बसणार असे. पहिले तुमची बॅक जी आहे ना ती स्टेबल ठेवायची, पुढच्या साईडला थोडासा बेंड व्हायचा. आता इथून 1 सोडताना पुन्हा सोडा, 2 सोडताना पुन्हा बॅक करून पुढे सोडायचं, 3 इथे हात तुमचे जास्त करून असे कोपर बाहेर नसले पाहिजे. मागे खेचताना एल्बो जवळ ठेवूनच खेचा, सोडताना बॅक पूर्ण ओपन करायची. हा झाला तिसरा व्हेरिएशन. याचे सुद्धा तुम्ही 3 किंवा 4 सेट करा, 12 ते 15 रिपिटेशन तुम्ही ठेवून द्या. चला आता याच्यानंतरचा पुढचा, याच्यानंतर वन आर्म रो जो आहे तो करायचा तुम्हाला, कारण की मी नाहीतर तुम्ही बोलला सर्व दादा मशीनसोबतच सांगतोय, डंबलसोबत सांगत नाही, म्हणून डंबलसोबत सांगतो तुम्हाला. वन आर्म रो करताना एकदम हेवी वेट घेऊ नका डंबल्स. हे 2-3 टाईपमध्ये मारतात, मी जसं मारतो ते तुम्हाला सांगतो. एक पाय पुढे दुसरा मागे ठेवतो, चेस्ट अप. हा डंबलचा इथून खालून 1, इथून उचलताना पूर्ण एल्बो जो आहे तो बॉडीला चिटकून खेचतो. 2 मागे, 3, असा मी अशा प्रकारे करतो. तर तुम्ही पण, मला याच्याने म्हणजे काही इंजुरी झालेली नाही अजूनपर्यंत, तुम्ही पण हा ट्राय करा. काही काही जण पाय पॅरलल ठेवून पण मारतात, पण मला एक वन लेग पुढे आणि मागे ठेवून करायला मला इझी पडतो, म्हणून मी तसं मारतो. हा झाला चौथा व्हेरिएशन. आणि आता पाचवा व्हेरिएशन जो आहे, नॉर्मल जे स्ट्रक्स असतात ते करायचं आहे. डंबल घेऊन चेस्ट अप, थोडासा पुढच्या साईडला बघायचं आहे स्लाइडली, तिथून फक्त शोल्डरवर उचलायचे आणि सोडायचे पुढे, 2 पुन्हा सोडायचे. स्ट्रक्सचे सुद्धा तुम्ही 3 किंवा 4 सेट करा. जर स्ट्रक तुम्हाला डंबेल्सवरती जर जमत नसेल, तुम्ही रॉडवरती केला तरीही चालेल. हा झाला तुमचा पूर्ण बॅकचा वर्कआउट. आणि मुलांना पहिले सांगतो मी, बॅकच्या वर्कआउटमध्ये मुलं काय करतात की इगो लिफ्टिंग करतात. आमच्या जिममध्ये मी बघितले काही काही मुलं, वजन असेल 95 किलो, त्या दिवशी इथे लावला कॅमेरा, 90 किलोच्या प्लेटी टाकल्या पूर्ण दोन्ही साईडला आणि डेडलिफ्ट मारायला गेला, मारला एक डेडलिफ्ट, नंतर सर्व कॅमेऱ्यावर बंद केला. मुलं कशाला एवढी मेहनत घेतली? बोलते नाही व्हिडिओ अपलोड करायची ना. म्हणलं भाई व्हिडिओ अपलोड करशील, दुसऱ्या दिवशी दुसरी व्हिडिओ येईल तुझी, अशी थाप पडलेली. म्हणून इगो लिफ्टिंग करू नका. काय होतो की दुसऱ्याला दाखवायला जाल तुम्ही आणि तुम्ही कुठेतरी स्वतःला म्हणजे नुकसान करून घ्याल. मी अजूनपर्यंत जिममध्ये मी व्यायाम करतो, मी कधीच कोणासोबत कॉम्पिटिशन लावत नाही. तू एवढा तर मी एवढा उचलेन, कारण की मला माहिती असतो की वेट उचलून नाही, जसं की गाढव आणि घोडा असतो, गाढव जो असतो तो फक्त वजन उचलत असतो, घोडा असतो त्याला माहिती असतो कुठे डोकं लावायचा कुठे पळायचा. म्हणून ती स्ट्रॅटर्जी ठेवा. आणि बॅकचा वर्कआउट मी जी सांगितलेलं आहे ते तुम्ही करा, नक्की फायदा होईल. पुढे आता बिगिनरचा चालू केलं आहे, थोडा इंटरमिडिएट ॲडव्हान्स ते पण सिरीज काढणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.